स्वामित्व योजनेने ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा मिळतेय: ॲड. निरंजन डावखरे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार निरंजन डावखरे यांच्या अध्यक्षतेखाली स्वामित्व योजनेवर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या मालमत्तेवर मालकी हक्क सिद्ध होण्यासाठी आणि आर्थिक सक्षमता प्राप्त करण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्रातील 30,515 गावांमध्ये मालमत्ता पत्र तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज अखेर 15,327 गावांमध्ये मालमत्ता पत्रे वाटप करण्यात आली असून 23,132 गावांचे अंतिम नकाशे तयार झाले आहेत. आमदार निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र आता थांबणार नाही. स्वामित्व योजनेमुळे गावकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळत आहे. यामुळे घरकर्ज आणि अन्य आर्थिक सुविधांमध्ये सुलभता निर्माण होत आहे. गावकऱ्यांच्या मालमत्तेचे मूल्य वाढत असून त्यांची आर्थिक पत उंचावण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरत आहे. याशिवाय मालमत्तेच्या स्पष्ट नोंदी झाल्यामुळे ग्रामपंचायतींना कर आकारणे सुलभ होत आहे आणि विकास कामांना गती मिळत आहे.
जमीन मोजणीच्या आधुनिकीकरणाचं एक फार महत्त्वाचं पाऊल हे केंद्र शासनाच्या माध्यमाने होत आहे आणि त्याच्यामुळे स्वामित्व योजना ही जी माननीय मोदीजींच्या माध्यमाने 2021मध्ये 21 एप्रिल 2021ला जाहीर झाली, त्याच्या माध्यमाने देशातल्या सर्व ग्रामीण भागातल्या जमिनींचं ड्रोन आणि त्याचबरोबर कायदेशीर कागदपत्रांच्या सहाय्याने मोजणी करण्यात आली. आपल्याला सगळ्यांना हा अनुभव आलेलाच असेल की मागच्या काळामध्ये अधिकारी गैरहजर राहिले किंवा अधिकारी तारखांवर तारखा देतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडची जी मोजणी व्हायची आहे ती मोजणी प्रलंबित होत होती. त्याचबरोबर जमिनीवरचे बेकायदेशीर अधिकार किंवा बेकायदेशीर पद्धतीने कब्जा घेण्याचं काम होत होतं. स्वामित्व योजनेच्या माध्यमाने जो खऱ्या अर्थाने गरीब शेतकरी आहे, जो महाराष्ट्र ग्रामीण भागामधला एक महत्त्वाचा घटक म्हणून सातत्याने राबत असतो, अशा व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं काम हे या स्वामित्व योजनेच्या माध्यमाने होणार आहे. आणि डिजिटल इंडियाच्या दृष्टिकोनाने अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात काम करणाऱ्या केंद्र शासनाने घेतलेलं आहे. राज्य शासनाच्या सहकार्याने या माध्यमाने आपण जवळपास ग्रामीण महाराष्ट्रातल्या बरेच ठिकाणी हे ई प्रॉपर्टी कार्डचं वाटप हे होणार आहे. ठाण्यामध्येही उद्या या ई प्रॉपर्टी कार्डचं वाटप होणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचं न्याय मिळवून देण्याचं काम होईल. त्याचबरोबर आदिवासी भागांमधले जे आदिवासी बंधू भगिनी आहेत त्यांनाही त्यांच्या जागेवरचा अधिकार मिळवून देण्याचं काम या स्वामित्व योजनेच्या माध्यमाने भेटणार आहे.